सादर करू. एक वेगळं गीत आहे, थोडंसं कमी ऐकलं.
वासवी माता की.
आणि हार्दिक स्वागत. महाराष्ट्र आर्यवैश्य महासभेचे वसमतचे आर्यवैश्य समाजाची धुरा सांभाळणारी ही सर्व मंडळी, संबंध महाराष्ट्रामध्ये सर्वांच्या सुखदुःखामध्ये साथ देणारी ही मंडळी आहे. वेळ काढून या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. दानाचं काम हे एक जगावेगळं आहे. बासर समिती येथे, बासर येथे भास्कराचार्य महाराज यांचं निवासस्थान आहे. ते निवासस्थान ते बनवलेले आहे. त्या ठिकाणी
बच्चेवार, माजी जिल्हा परिषद सदस्य नांदेड यांचा सत्कार करण्यासाठी मी ज्ञानेश्वर कौटुकर यांना
यानंतर नायगाव तंटामुक्तीचे अध्यक्ष तथा आर्यवैश्य समाजाचे मार्गदर्शक, नेहमी आपल्याला सहकार्य करणारे आदरणीय हनुमंतराव पाटील चव्हाण साहेब यांचा सत्कार. हेही या ठिकाणी उपस्थित झाले, त्याबद्दल त्यांचाही या ठिकाणी सन्मान होत आहे.
पाटील लंगडापुरे यांचा सत्कार करण्यासाठी मी सतीश लोकमाळ यांना विनंती करतो की आपण त्यांचा सत्कार करा.
श्रावस्तवान् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदान शृण्वन्नोतिभिः सगळ्या स्त्रियांनी आपल्या उजव्या कानाला स्पर्श करायचा आहे आणि कुंकुमार्चन ही अत्यंत पवित्र क्रिया असल्याकारणाने सकल मनोरथ प्राप्ती हेतुम अद्य दिने श्री कन्यकापरमेश्वरी प्रीत्यर्थ. अथ ध्यानम. आपल्याकडे जे काही फोटो किंवा जे काही साधन दिलं असेल त्याच्यावरती हळदी कुंकू व्हायचं आहे, अक्षता व्हायच्या आहेत, असेल तर फूल व्हायचं आहे आणि थोडं साखर वगैरे काही जे असेल ते नैवेद्य दाखवायचं आहे. नमः. कालोद्भवपत्रपुष्पाणि समर्पयामि नैवेद्यार्थे शर्करा नैवेद्यं निवेदयामि नमस्करोमि.
जगदम्बायै नमः. प्रार्थनां नमस्कारान् च समर्पयामि. यानंतर नमः. ओम कुसुममन्दिरवत्सलायै नमः. ओम शांतायै नमः. ओम गंभीरायै नमः. ओम शुभायै नमः. ओम सौंदर्ये निलयायै नमः. ओम सर्वहितायै नमः. ओम शुभप्रदायै नमः. ओम नित्यमुक्ताय नमः. ओम सर्वसौख्यप्रदायै नमः. ओम सकलधर्मोपदार्शिन्यै नमः. ध्वंसन्यै नमः. ओम त्रिकालज्ञानसम्पन्नायै नमः. ओम लीलामानुषगृहायै नमः. ओम विष्णुवर्धनसंहारिकाय नमः. ओम सगुणरत्नायै नमः. ओम संहारसौन्दर्यसम्पन्नाय नमः. ओम सच्चिदानन्दरूपायै नमः. ओम विश्वरूपप्रदर्शन्यै नमः. ओम निगमवेद्यायै नमः. ओम निष्कामायै नमः. ओम सर्वसौभाग्यदायिने नमः. ओम धर्मसंस्थापनाय नित्यविभावायै नमः. सर्वोपमारण्यमुक्ताय नमः. राजराजेश्वर्यै नमः. ओम कुमार्यै नमः. ओम भक्तकल्पकल्पकाय नमः. ओम ज्ञाननिलये नमः. ओम ब्रह्मविष्णुशिवात्मिकायै नमः. ओम शिवायै नमः. ओम भक्तिगम्यायै नमः. ओम भक्तिवः ओम मृदायै नमः. अनुग्रहप्रदायै नमः. ओम आर्यायै नमः. ओम वसुप्रदायै नमः. ओम कलावत्यै नमः. ओम कीर्तिवर्धिन्यै नमः. ओम कीर्तिगुणायै नमः. ओम चिदानन्दायै नमः. ओम चिदाधारायै नमः. ओम चिदाकारायै नमः. ओम चेतनरूपिण्यै नमः. ओम चैतन्यवर्धिन्यै नमः. ओम यज्ञवायै नमः. तीर्थरूपायै नमः. ओम दीनवत्सलायै नमः. ओम दयापूर्णाय नमः. ओम तपोनिष्ठाय नमः. ओम श्रेष्ठाय नमः. ओम श्रीयुताय नमः. ओम प्रमोददायिन्यै नमः. ओम भगवन्तविनाशिन्यै नमः. ओम भगवत्यै नमः. ओम इहपरसौख्याय नमः.
मुक्ताफळाची जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नखचित परा झुणझुणती नूपुरी चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीधर वंदना. देव जय देव. पुढची.
ॐ भद्रं कर्णेभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैः तुष्टु वासस्तनुभिर्व्यशेम देवहितं यदायुः. स्वस्ति न इन्द्रवृद्धश्रवाः, स्वस्ति न पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो.
जय परमेश्वरी माते, कन्यके वंदन करुतु ते तारिते. जय परमेश्वरी मा. तू दिनांची कैवारी, दुबळ्यांची तुझान गोडी, सर्वांना त्राता. जय परमेश्वरी मा. आयु आरोग्य, दीर्घायु आरोग्य, अशी तुझी कीर्ती. जय परमेश्वरी. सत्कृती अन सद्बुद्धी विद्येची देवता, कृपा करी सर्वांवरी, कृपा करी सर्वांवरी, कनवाळू माता. दुष्ट दुराचारी शापून संहारीला, शापून संहारीला, सुजनांचा वैरी. जय परमेश्वरी मा. अग्निप्रवेश केला शीलरक्षणासी, आदर्शच तू दिधला, आदर्शच तू दिधला आम्हा पामरासी. जय परमेश्वर. कुले उद्धरिले अग्निदिव्यातूनि, संपन्नची त्या केले, संपन्नची त्या केले फुले. जय परमेश्वरी मा. धन्य कुसुम श्रेष्ठी, धन्यची कुसुमांबा.
तन मन धन हे अर्पण करण्या तव चरणी, बुद्धी दयाळे देशी संकटातून भक्तांना तारिते. जय परमेश्वरी मा.
माता की, वासवी माता की, वासवी माता की. यानंतर आर्यवैश्य समाजातील नायगाव तालुक्यातील गुणवंत रत्न जे विद्यार्थी मुली आहेत त्यांचा नाही, नाही. पहिल्या प्रथम सर्वांना सूचना आहे, आपण आपल्या विद्यार्थ्याचं मुलांचं नाव आल्यानंतर आई आणि वडील चिंतावा श्रीपद अनिलराव यांनी आपल्या मुलाला घेऊन आई वडील आणि मुलांनी या ठिकाणी सन्मानासाठी यायचं आहे.
समाजभूषण वेदांत केसरी ब्रह्मीभूत रंगनाथ महाराज गुरुजी यांच्या चरणी मी पुष्पांजली वाहतो. वासवी मातेचा जन्मोत्सव सोहळा, या सोहळ्याच्या निमित्ताने व्यासपीठावर विराजमान सर्व मान्यवर, विशेषतः मी महिलांचं कौतुक करेन की पुरुषापेक्षा जास्त महिला या ठिकाणी उपस्थित आहेत. म्हणजे इथं गरम होत आहे, फॅन नाही, सजून आलात, गरमीचा त्रास होतोय, तरी तुम्ही वासवी मातेच्या प्रित्यर्थ या ठिकाणी तुम्ही उपस्थित आहात.
शिक्षणासाठी हा कार्यक्रम घेणं अत्यंत आवश्यक आहे. कोणीही गुणवंत विद्यार्थी त्याला वाटतं माझा सत्कार झाला, त्याच्या जीवनामध्ये अगदी आनंदाचा उत्सव.
आज नायगाव तालुक्यामध्ये नायगाव शहरामध्ये वासवी जन्मोत्सव साजरा करण्यासाठी या ठिकाणी सर्व समाज बांधव एकत्र आलेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये आम्ही वासवी जन्मोत्सव प्रत्येक वर्षी साजरा करतो आणि या ठिकाणी पण आज हा पहिल्यांदा वासवी उत्सव एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी साजरा केला. त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना मी एकच सांगितलं की प्रत्येक तालुक्याला, प्रत्येक गावाला वासवी मंदिर झालं पाहिजे. वासवी मंदिरच्या माध्यमातून आपण पुढं काम करावं असं या ठिकाणी सांगितलं. या ठिकाणी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार त्यांनी केला, तो अतिशय चांगला आणि त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी अतिशय चांगला हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आणि त्या मुलांना, गुणवंत विद्यार्थ्यांना जर कुठल्या गोष्टीची गरज जर पडत असेल तर महाराष्ट्र आर्य वैश्य महासभा ही सदैव त्यांच्या पाठीमागं आहे. त्यांच्या शिक्षणासाठी कधीही कुठेही कमी पडू देणार नाही आणि त्यांना आम्ही शिक्षण देऊ, एवढंच मी या ठिकाणी बोलतो. आणि या नायगाव शहरातील सर्व समाज बांधवांचे आणि कार्यकारिणीचे व सर्व पदाधिकाऱ्यांचे मी मनापासून आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे
मन मेरा गाए ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.